माझ्या मतदारसंघात गेले काही वर्षापासून समांतर जलवाहिनीचं काम प्रलंबित आहे. सोलापूर शहराला अजूनही 5-6 दिवसातून एकदा पाणी मिळतं आणि म्हणून हे काम आमचे नितीन गडकरीजी असतील, मुख्यमंत्री असतील, दोघं एकमेकांचे चांगले मित्र आहेत. दोघांनी बसून, कारण का तिकडे भूसंपादनचे खूप विषय आहेत, शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशन मिळत नाही आहे, म्हणून ह्या समांतर जलवाहिनीचं काम अजूनही रखडलं आहे, जी NTPCनी आम्हाला काही वर्षापूर्वी दिलेली, पण ते काम रखडलं असल्यामुळे अजूनही सोलापूर शहराला पाणी असूनसुद्धा, उजनी डॅम भरला असूनसुद्धा 5-6 दिवसातून एकदा पाणी मिळतं. आणि म्हणून लवकरात लवकर स्टेट गव्हर्नमेंट आणि NHAIच्या मिनिस्टरनी एकत्र बसून हा तोडगा काढून ह्या समांतर जलवाहिनीचं काम, जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा मोठे मोठे प्रॉमिसेस केले जातात, पण अजूनही ते काम झालं नाही, आमच्या लोकांना वंचित राहायला लागतं. तसंच सोलापूर शहराच्या आजूबाजूला जी गावं आहेत, बीबीदारफळ, अकोलेकाठी, सावळेश्वर, कारंबा, इथे दूषित पाणी एका तलावात सोडलं जातं MIDC चिंचोळीकडून आणि म्हणून त्या गावांना बोर जरी मारला तरी त्याच्यातून दूषित पाणी येतं, ते पिकं उगवू शकत नाही, सगळ्या जमिनी खराब झाल्यात. ह्याच्यात पण लवकरात लवकर सेंट्रल गव्हर्नमेंटनी तोडगा काढायला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा तिथे पंतप्रधान येतात तेव्हा टेक्स्टाईल पार्कची आम्ही मागणी केली आहे एवढ्या वर्षापासून, अजूनही सोलापूरला कोणत्याही प्रकारचं टेक्स्टाईल पार्क मिळालं नाही आहे, त्यासाठी मी आज इथे उभी आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.